नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून दररोज आपण साधारण रविवारी एक व्हिडिओ देत असतो आणि आपल्या सबस्क्रायबर्ससाठी ही एक मेजबानी असते, कारण या व्हिडिओची अतिशय आतुरतेने वाट बघणारे माझे जवळपास 29,000 सबस्क्रायबर आहेत. माझे अंदाज हे भंपक असतात, अशा प्रकारची टीका काही लोक करतात, परंतु जे 4-5 वर्षापासून माझे अंदाज बघतात त्यांना माहिती आहे की आपण दीर्घावधीचा अंदाज देत असतो आणि त्यामुळे 10-15 दिवसामध्ये काय घडणार आहे ते आपण सांगतो. आणि पर्यायाने आपला अंदाज म्हणजे कसं, हवामानामध्ये सातत्याने बदल होत असतात आणि बदल हा हवामानाचा गुणधर्म आहे. त्यामुळे हवामानात नेमकी काय बदलतंय हे सांगणारा अंदाज म्हणजे आपला हवामान अंदाज असतो. आणि बऱ्याच लोक असं समजतात की तुम्ही एखादा अंदाज दिला की तो ठाम तसं घडलंच पाहिजे, असं होत नाही, कारण हवामान हा बदलणारी गोष्ट आहे आणि त्यामुळे हवामानामध्ये सातत्याने बदल होत असतात. ते बदल सांगण्याचं काम आपण आपल्या अंदाजाच्या माध्यमातून करत असतो. आणि साधारणपणे 15 दिवसामध्ये आपण अंदाज दिल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीचं नियोजन करणं सोपं होतं. अगदी 4-5 दिवसात तुम्ही अंदाज सांगणार किंवा 2 दिवसात तुम्ही अंदाज सांगणार आहात आणि मग त्यावेळेत शेतकरी तेवढी गतिमान पद्धतीने आपली कामं करू शकत नाही, त्याला एक मर्यादा असतात. आणि या सर्व बाबींचा विचार करून आपण 10 ते 15 दिवसाचा अंदाजाचा आढावा आपल्या व्हिडिओंच्या माध्यमातून घेत असतो. आणि सातत्याने हवामानात काय बदल होतोय, कोणत्या सिस्टम बदलत आहेत, कोणते सिस्टम निर्माण होत आहेत, कोणत्या भागावर पावसाचा प्रभाव निर्माण होतोय, या गोष्टी आपण या माध्यमातून सांगत असतो. आता सध्याच्या अंदाजानुसार मान्सूनची एक वाटचाल सुरू झालेली आहे आणि अंदमानातील संपूर्ण बेटांना आता मान्सूनने व्यापलं आहे. लक्षद्वीपच्या दक्षिणी अरबी समुद्रामध्ये देखील आता मान्सूनने प्रवेश केला आहे. सध्या मान्सूनला अतिशय पूरक अशा प्रकारचं वातावरण आहे. आणि आता आपल्याला एक साधारण चेन्नईच्या आजूबाजूने बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्राकार स्थिती दिसते. ही चक्राकार स्थिती थोडी दक्षिण भारतावर प्रभावी होईल आणि तदनंतर एक गोव्याच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता साधारण 21 तारखेला आहे. 22 तारखेला त्याचा प्रभाव थोडा वाढेल आणि जेव्हा गोव्याच्या दरम्यान अरबी समुद्रात हे वातावरण बनायला लागेल तसं महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे.
साधारण 18 तारखेपासून 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रात बऱ्याच विभागात अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. आणि मी यापूर्वी दिलेल्या अंदाजांमध्ये असं म्हटलेलं आहे की या वर्षीचा मे मधील पाऊस हा रेकॉर्ड ब्रेक पाऊस असणार आहे. एवढंच नाही तर तलावांच्या पाणी क्षेत्रामध्ये देखील या पावसामुळे वाढ होणार आहे. मान्सून सदृश्य पाऊस मे महिन्यामध्ये यावर्षी पडणार आहे असं आपण काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्यावर टीका होते, साहजिक आहे. ज्याला ते पचत नाही तो टीका करतो, प्रत्येकाचा उद्देश वेगळा असतो. आपण या ठिकाणी आता अंदाज देताना ही बाब महत्त्वाची सांगणार आहोत की 18 तारखेपासून 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रात सातत्याने पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे आणि 30 तारखेला एक वादळी परिस्थिती म्हणजे साधारणपणे 28, 29, 30 महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी असणार आहे. या काळात एक चक्रीवादळ महाराष्ट्रावर परिणाम करेल असा आत्ताचा अंदाज आहे, परंतु त्या अंदाजात सारखा बदल होतो हे मी यापूर्वीच सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला दररोजची अपडेट बघावी लागेल आणि जो दररोज बदल होतोय तो आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. त्यामुळे आपल्याला एक अंदाज असा येतोय की गोव्याच्या दरम्यान 21 तारखेला एक चक्राकार स्थिती निर्माण होईल, नंतर तिचं कमी दाबात, नंतर डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल आणि ती अतिशय गतिमान होऊन जवळपास 23, 24, 25, 26, 27 तारखेपर्यंत म्हणजे जवळपास तब्बल 5 दिवस कोकण किनारपट्टीवर भरपूर पाऊस देणार आहे. आणि त्यानंतर हे वातावरण पालघरपासून उत्तर महाराष्ट्रात सरकून त्यानंतर महाराष्ट्रातील उर्वरित भागांमध्ये तो प्रभाव टाकणार आहे आणि त्यामुळे पहिलंच वादळी परिस्थिती महाराष्ट्रावर परिणाम करत असल्यामुळे यावर्षी महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना अशी अपेक्षा असते की पेरणीयोग्य पाऊस, पेरणीयोग्य ओलावा, तर या निमित्ताने आपल्याला बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पेरणीयोग्य पाऊस होणार आहे. पण एक लक्षात घ्या, मी यापूर्वी अंदाजामध्ये सांगितलेलं आहे की मे मध्ये जेव्हा लवकर पाऊस होतो तेव्हा जूनमध्ये पावसाचे खंड सुरुवातीला निर्माण होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे एक 7-8 दिवसाचा जर पावसाचा खंड निर्माण झाला तर ओलावा उडून जाण्याची शक्यता असते सुरुवातीच्या पावसाचा आणि मग दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांवर निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई न करता अगोदर दूरवरचे अंदाज आपण सांगण्याचा उद्देशच तो असतो की तुम्हाला तुमच्या शेतीचं नियोजन करता आलं पाहिजे. त्यामुळे आपले पुढचे व्हिडिओ बघत चला. साधारण पुन्हा पाऊस कधी सक्रिय होणार आहे, किती पावसाचा गॅप राहणार आहे आणि नंतर तुम्ही तुमच्या पेरणीचं नियोजन करा. शेवटी पेरणी ही शेतकऱ्यांनी स्वतःच्या अनुभवावरच करायची असते आणि त्यामुळे प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक शेतामध्ये पाऊसमान वेगळं असतं आणि त्या ठिकाणची परिस्थिती वेगळी असते. त्यामुळे हवामान अभ्यासक हे त्या विभागातला प्रत्येक ठिकाणचा अंदाज सांगू शकत नाहीत. त्यामुळे त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी ते स्थानिक वातावरणाचा अंदाज घेऊन स्वतःच्या पेरणी संदर्भातले, पाऊसमानाच्या मापकासंदर्भातले निर्णय घ्यायचे असतात. आता साधारण हे पुढचे दिवस म्हणजे आजपासून पुढे महाराष्ट्रात पाऊस वाढत जाणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस, महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला यापुढे बघायला मिळणार आहे आणि याचा प्रभाव 30 तारखेपर्यंत आहे. 30 तारखेनंतर पावसात खंड निर्माण होऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे, परंतु त्या संदर्भातील वाच्यता आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये होईल. त्यामुळे आपल्याला खंड डोक्यात घेऊन नंतरच आपल्या शेतीच्या कामांचं नियोजन करायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आपल्या समोर जे काही वादळाचं संकट आहे त्या संकटात आपल्याला आपलं फळबागा असतील, आंबे असतील तर पाडी लागलेल्या आंब्यांचा आंबा उतरून घेण्याचं नियोजन करा. त्यानंतर आपल्याकडे जे काही इतर फळबागा असतील ज्या काढणीसाठी आल्या असतील त्या काढून घेता येतील अशी व्यवस्था करा. खूप लवकर अंदाज दिलेला आहे, अंदाजात बदल होईल, त्यामुळे अपडेट दररोजची बघत चला. शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओंना दिलेली साथ हीच आपली खरी अर्थाने उत्साह वाढवत असते आणि त्यामुळे तुम्ही जेवढा सपोर्ट कराल तेवढा आम्ही उत्साहाने आपल्याला अंदाज देत राहणार आहोत. त्यामुळे आपण अनेक मॉडेलचा आधार घेऊन मॉडेलमध्ये जे दिसतंय त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे ज्यांना आत्मविश्वास नसतो असे लोक जेव्हा अंदाज देतात तेव्हा ते अतिशय थोड्या कालावधीचा अंदाज देत असतात आणि आपण अनेक वर्ष अंदाज देत असल्यामुळे आपल्याला खात्रीलायकरित्या माहिती आहे की हवामानात काय बदल होणार आहे, कोणतं मॉडेल काय सांगतंय आणि कोणत्या मॉडेलचे अंदाज किती टक्के खरे ठरतात या आधारावर आपला अंदाज असल्यामुळे आपल्याला शेतकऱ्यांना दूरवरचा अंदाज यशस्वीपणे देता येतो. त्यामुळे आपण आपले व्हिडिओ अतिशय बारकाईने आणि पूर्ण बघत चला की जेणेकरून तुम्हाला संभ्रम राहणार नाही. आणि यानंतर मी तुम्हाला हेही सांगतो की मान्सून देखील महाराष्ट्रामध्ये जूनच्या सुरुवातीलाच येणार आहे. त्याच्यामुळे मान्सून जरी आला तरी देखील पावसाचं प्रमाण सुरुवातीला कमी राहील. मान्सूनच्या अगोदरच मान्सून पूर्व आपल्याला जास्त प्रमाणात पडणार आहे, परंतु मान्सूनची सुरुवात ही थोडी कमजोर असण्याची शक्यता राहणार आहे. त्यामुळे आपण या सर्व अंदाजाचा अर्थ समजून घ्या आणि आपल्या शेतीचं नियोजन करा. आपणा व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.